नेत्यांच्या धरसोड वृत्तीचा शेकापला फटका बसतोय. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी हे वक्तव्य केलंय. शेकापची विचारसरणी ही नव्या पिढीला मानवत नसेल असं तटकरे म्हणतात. मात्र पराभवामुळे पक्ष किंवा विचारसरणी ही संपत नाही. निवडणुकीमध्ये पराभव झाला म्हणून पक्ष किंवा विचारसरणी संपत नसते. मात्र धरसोड वृत्तीचा फटका हा शेकापला बसल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार sunil tatkare यांनी व्यक्त केलंय. रायगड जिल्ह्यात शेकापला अनेक वेळा सर्वाधिक जागा किंवा लोकसभेला आलटून पालटून यश मिळालं. मात्र आता नव्या पिढीला ती विचारसरणी मानवत नसेल आणि शेकापच्या नेत्यांची राजकारणातली सतत बदलत राहणारी भूमिका ही देखील कदाचित मतदारांना मानवलेली नसेल असं तटकरे यांनी म्हटलंय. मात्र पक्ष पराभूत झाला म्हणजे पक्ष संपत नसतो असंही तटकरे म्हणाले.
नव्या पिढीला कदाचित ती विचारसरणी मानवत असेल नसेल मला माहीत नाही, किंवा शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांची राजकारणातली सतत बदलती जाणारी भूमिका ही सुद्धा कदाचित मतदारांना मानवली नसेल, तरीही पक्ष पराभूत झाला म्हणजे पक्ष संपत नसतो. पक्ष आणि पक्षाचं अस्तित्व त्या नेत्यांनी मनामध्ये ठेवलं तर त्याला पुन्हा बांधणी करता येऊ शकते.